नमस्कार मित्रांनो, तर आज आपण करणार आहे आपल्या शेतामध्ये चिकनची भाजी. तर चिकन आणलं होतं आणि इथेच धुतलं वगैरे आणि इथे गंजामध्ये उकळायला टाकला यांनी. हे चिकनही म्हणत असेल माझं काय चाललं आहे, काल मी शेतामध्ये फिरत होतो आणि आज पातेल्यात फिरतोय, काही गंमतच आहे की नाही. आणि मग मस्त यांनी चिकनची उकळ अशी शिजवली आणि शिजवता शिजवताच अर्ध चिकन खाल्लं. तुम्ही पण असंच करता का, शिजवताना टेस्ट करता करताच अर्ध संपवून टाकता? आणि मस्त यांचं शिजवणं सुरू होतं आणि इकडे माझं फोटोज काढणं सुरू होते. इथं मस्त असं शांत वातावरण होतं आणि खूप असं करमत होतं. शेतामध्ये आल्यावर खूप वेगळीच फिलिंग असते ना, म्हणजे शांत वातावरण आणि एकदम थंड वारा. खूप टेस्टी अशी चिकनची भाजी यांनी बनवली होती. मी तर काही बनवली नाही, त्यांनीच बनवली होती. आणि दिसतच एवढी टेस्टी आहे तर खायला किती टेस्टी झाली असणार. आणि पोटभर छान जेवले हे. त्यांची भाजी झाल्यावर या कुत्र्यांना सुद्धा वायफाय लागला वाटते, ते पण सुद्धा कनेक्टेड झाले भाजीला पाहून. आणि मी माझ्यासाठी इथे मेथीची भाजी, तुरीची आमटी आणि पोळी असं घरून डब्यामध्ये आणलं होतं. आणि हे दोघं पोटभर असं चिकनची भाजी आणि पोळी जेवली. आणि शेतामध्ये आपण जेवायला बसलो की कसं आपल्याला जेवण खूप चांगलं जाते आणि जास्त जाते. आणि या कुत्र्यांचंसुद्धा सुरू होतं, आम्हाला कधी भेटते एखादा पीस, ते सुद्धा आतुरतेने बघत होते आमच्याकडे. त्यांनासुद्धा पीस दिले आम्ही चिकनचे काही. आणि अशी केली आम्ही आज छोटीशी फॅमिली पार्टी चिकनची शेतामध्ये. आणि तुम्हाला कशी वाटली आमची पार्टी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि खरंच शेतामध्ये गेलो आम्ही, भाजी केली यांनी आणि मी सुद्धा माझ्यासाठी वेगळं काही नेलं होतं जेवायला, तर खूप छान असं जेवण गेलं आणि पोट भरून जेवण गेलं आणि खूप छान वाटलं. आजूबाजूला असं निसर्गरम्य वातावरण, शांत आणि एकदम थंड वातावरण होतं आणि खरंच खूप छान वाटते शेतामध्ये गेला जेवायला की तुम्ही पण नक्की जाऊन पहा.